रेडी? सांगू नाव? मला सांगायचं शब्दाची जात कोणती, बरोबर त्या पाटीमध्ये उभं राहायचंय. आऊट झालेले बाहेर जायचंय. पहिला शब्द आहे मूर्ती. अरे वा, मूर्ती नाम आहे, बरोबर. दुसरा शब्द आहे आकर्षक. अरे वा. तिसरा शब्द आहे देतो. देतो. सर्वनामवाले सगळे आऊट, बाहेर वा. देतो क्रियापद आहे ना? काय देतो? क्रियापद आहे. छान. पुढचे राहिलेले लक्ष देऊन ऐका. केदार विशेषण आहे, संविधान आऊट. पुढचा शब्द आहे गजानन. अरे वा, गजानन नाम आहे, बरोबर. नंतर आहे शब्द निघणे. सर्वनामवाला आऊट. पुढचा शब्द आहे बक्षीस. अरे वा. प्रचंड. चला, नाम सर्वनामवाले बाहेर वा, विशेषण आहे प्रचंड. पुढचा शब्द आहे नामवंत. आ, संस्कृती एकटी जिंकली. हा का हरली? जिंकली का हरली? नामवंत विशेषण आहे का नाम आहे?
विशेषण.
विशेषण. बाकी सगळे हरले रे. संस्कृतीसाठी जोरात टाळ्या.